मिरज पंचायत समितीवर भाजपची सत्ता आली आहे. सभापतीपदी जनाबाई पाटील व उपसभापतीपदी काकासाहेब धामणे यांची निवड करण्यात आली. मिरज पंचायत समितीवर गेले कित्येक वर्ष काँग्रेस व राष्ट्रवादीची निर्विवाद सत्ता होती. आज ही सत्ता मोडीत निघाली आहे. पंचायत समिती निवडणुकीत 12 भाजप सदस्य निवडून आले आहेत, तर काँग्रेस 7, राष्ट्रवादी 2, विकास आघाडी 1 अशी इतर पक्षांच्या सदस्यांची संख्या आहे. आज सभापती व उपसभापती निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी सभापती पदासाठी भाजप पक्षाकडून जनाबाई पाटील, काँग्रेस पक्षाकडून पूनम कोळी यांनी अर्ज भरले होते. या निवडणूक प्रक्रियेत सदस्यांचे हात वर करून मतदान घेण्यात आले. यावेळी जनाबाई पाटील यांना 12 मते तर पूनम कोळी यांना 10 मते मिळाली. सभापती जनाबाई पाटील यांची निवड झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी मियाजज मुल्ला यांनी घोषित केले.
निवडणूक प्रक्रिया पार पडून झाली. त्यामध्ये सभापती म्हणून जनाबाई भीमगोंडा पाटील या 12 विरुद्ध 10 मतांनी निवडून आलेले आहेत, तर उपसभापती काकासाहेब भूपाल धामणे हे 20 विरुद्ध 2 मतांनी निवडून आलेले आहेत.
यानंतर खरी चुरस होती ती उपसभापती पदासाठीची. भाजप उमेदवार काकासाहेब धामणे, राष्ट्रवादीकडून अशोक मोहिते, काँग्रेस पक्षाकडून रंगराव जाधव यांनी अर्ज भरले होते. यावेळी काकासाहेब धामणे यांना 20 मते, अशोक मोहिते यांना 2 मते व रंगराव जाधव यांना 0 मत पडले. यामध्ये काकासाहेब धामणे यांची निवड झाल्याचे जाहीर करण्यात आले. ही निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर गुलालाची उधळण पंचायत समितीमध्ये करण्यात आली. सभापती व उपसभापती यांना शुभेच्छा देण्यासाठी खासदार संजय काका पाटील, आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ हे उपस्थित होते.
जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतदारांनी कौल देऊन ही पार्टी जिल्ह्यातली सगळ्यात मोठी पार्टी म्हणून यश दिलं. थोड्याशा सत्ता जुळवाजुळवीच्या राजकारणामध्ये काही माणसं आम्हाला कमी होती काही ठिकाणी, पण निश्चितपणानं या ठिकाणी जिल्ह्यामध्ये अनेक वर्ष आम्ही सगळी मंडळी काम करतोय. त्या असणाऱ्या संबंधाचा फायदा घेऊन, असणाऱ्या रिलेशन्सचा उपयोग करून या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये जास्तीत जास्त यश मिळवण्यासाठी आम्ही सगळ्या मंडळींनी काम केलंय. जिल्हा परिषदची उद्याच्या 21 तारखेला निवडणूक आहे. आज पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीच्या निमित्तानं सभापती आमच्या एकमतानं निवडून आल्या आणि काँग्रेसच्या सगळ्या सदस्यांनी आणि भाजपच्या सगळ्या सदस्यांनी उपसभापतीसाठी काकासाहेब धामणे एक जुने सिनियर ज्येष्ठ असे कार्यकर्ते असल्यामुळं त्यांना सगळ्यांनी मतदान केलं. यामध्ये मी मतदान ज्यांनी दिलं त्या सगळ्या पंचायत समितीच्या सदस्यांचा मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये या मिरज तालुक्यानं हा केलेला इतिहास हा अविस्मरणीय आहे अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो.
Ganesh Awade, SBN Marathi, Miraj.